श्री स्वामी समर्थ. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा नाश करून संपूर्ण सृष्टीला पुन्हा एकदा प्रकाश दिला. म्हणून या दिवशी भगवान शंकराची पूजा आणि उपाय केले तर नकारात्मकता नष्ट होते आणि घरात शांती व सुख समृद्धी वाढते. तर आज करायचा आहे एक अतिशय सोपा पण अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय आहे भीमसेनी कपूर आणि लवंग वापरून करायचा. हा उपाय त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री केल्याने घरातील सगळी नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते, वाईट नजर दूर होते. आपण असं म्हणत असतो की आम्हाला याची नजर लागली, आपल्या घराला दोष लागला आहे. तर हा दोष सर्व जाण्यासाठी आज संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपल्या देवघरामध्ये भगवान शंकराच्या मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. एक लहान तांब्याचं भांड किंवा थाळी घ्या. तुम्ही कपूर जाळासाठी जे कोणती वस्तू वापरता ते घ्या. त्यात दोन लवंग ठेवा आणि त्यावर एक मोठा भीमसेनी कपूर ठेवा. मग लवंग शंकराचं नाव घेत मग भगवान शंकराचे नाव घेत तो कपूर प्रज्वलित करा. जसा धूर निघायला लागतो तसं मनात भावना ठेवा की हा पवित्र धूर माझ्या घरातील आणि मनातील सगळं नकारात्मकता जाळून टाकतो आहे. हा धूर देवघरात, हॉलमध्ये, स्वयंपाकघरात आणि झोपायच्या खोलीत फिरवा. प्रत्येक कोपऱ्यात धूर पोहोचला पाहिजे. धूर झाल्यावर शेवटी ते भांड उंबरठ्यावर म्हणजेच दरवाजाजवळ ठेवा, कारण उंबरठा हे घरात येणाऱ्या ऊर्जेचं द्वार असतं. जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी हा धूर ठेवता तेव्हा बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही, कारण की बाहेरील कारण बाहेरील कारण घरात घरामध्ये दारातूनच कोणती पण ऊर्जा प्रवेश करते, म्हणून दारात नेऊन ठेवायचे. आता डोळे मिटा आणि मनात म्हणा, भगवान शंकरा, माझ्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा गेलेली आहे. माझ्या घरात आता सकारात्मक ऊर्जा आहे. त्या धूरकडे बघून म्हणा, जोपर्यंत तो पेटते आहे तोपर्यंत म्हणत राहा, माझ्या जीवनात शांतता आणि प्रकाश आणला आहे. आता माझ्या कुटुंबावर तुमची कृपा नेहमी राहू द्या आणि हर हर महादेव म्हणा. हा उपाय केल्याने तुम्हाला लगेचच हलका आणि प्रसन्न वाटेल. जसा धूर सरळ वर गेला तर समजा की घरातील सगळी नकारात्मकता नष्ट झाली आहे. सर्व नकारात्मक ऊर्जा त्या धूरद्वारे घराच्या बाहेर निघून जातो. हा उपाय केल्याने घरातील सर्व सर्वच नकारात्मकता बाहेर निघून जातो. आपण हा उपाय अमावस्येलाही करू शकतो, पण आज आहे पौर्णिमा, म्हणून या दिवशी केलेला उपाय, कोणताही उपाय खूप प्रभावी असतात. आपल्या घरातील शांती, आपल्या घरात शांतता येते आणि नकारात्मकता जवळ येत नाही. भीमसेनी कपूर हा नैसर्गिक आणि औषधी असतो, म्हणून त्यामुळे त्याचा धूर आरोग्यासाठी चांगला असतो. याने मन शांत होतं आणि झोपही गाढ लागते. म्हणून आजच्या त्रिपुरी पौर्णिमेच्या रात्री नक्की हा सोपा उपाय करा. हा सोपा पण शक्तिशाली उपाय आहे. भगवान शंकराची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो. भीमसेनी कपूर हा नैसर्गिक झाडापासून तयार होतो, तर त्यात कुठलेही रासायनिक पदार्थ नसतात.
तो जळल्यावर जो धूर निघतो त्यात नैसर्गिक जंत जंतुनाशक आणि औषधी घटक असतात. जेव्हा आपण लवंग आणि कपूर एकत्र जाळतो तेव्हा त्या धुरात धुराद्वारे याने वातावरणातील वाईट जीवन जंतू जंतू आणि नकारात्मक कंपन नष्ट होते. म्हणूनच म्हटलं जातं, जिथे दररोज भीमसेनी कपूर जाळतो तिथे रोग, चिंता आणि अशांती जवळ येत नाही. आजच्या त्रिपुरी पौर्णिमेच्या रात्री हा उपाय नक्की करा. कपूर लावा, लवंग ठेवा, शंकराचं नाव घ्या आणि मनात इच्छा ठेवा, माझ्या घरात आरोग्य, आनंद आणि प्रकाश कायम राहो. हर हर महादेव.